नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण तीन जाहिराती बघणार आहोत. यामध्ये शंभर टक्के अनुदानित आश्रमशाळा आणि शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्था यांचा समावेश आहे. ही सर्व पदे शिक्षण सेवक पदाकरिता असणार आहेत. तसेच ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सहज मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. नागसेन एज्युकेशन सोसायटी, मालदा साखरा, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा, बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त या संस्थेद्वारा संचालित मिलिंद कनिष्ठ कला महाविद्यालय, चान्ना बागटी, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया येथे खालील पदे भरणे आहेत. ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीस संच मान्यतेनुसार रिक्त पदे भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. शिक्षकाचे पद भरायचे तपशील. पद आहे कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षण सेवक. माध्यम आहे मराठी. शाखा आहे कला. रिक्त पदांची संख्या एक. या पदासाठी वेतन श्रेणी मानधन एकूण वीस हजार मानधन तीन वर्षाकरता असणार आहे. अध्यापनाचा विषय आहे मराठी वाङ्मय समाजशास्त्र. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एम ए मराठी वाङ्मय समाजशास्त्र, बी एड किंवा एम एड पन्नास टक्के गुणांसह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या पदासाठी वयोमर्यादा ही शासकीय नियमानुसार असणार आहे. आरक्षण जातीचा प्रवर्ग, रोस्टर व समायोजन. संस्था बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे या पदाला आरक्षण लागू नाही. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. उपरोक्त पदाकरिता पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक एकवीस बारा दोन हजार पंचवीस रोज रविवारला सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत स्वखर्चाने शैक्षणिक व व्यावसायिक मूळ कागदपत्रांसह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता मिलिंद विद्यालय व कनिष्ठ कला महाविद्यालय, चान्ना बागटी, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया येथे हजर राहावे. ही जाहिरात प्राचार्य, सचिव आणि अध्यक्ष, शाळा समिती, मिलिंद विद्यालय व कनिष्ठ कला महाविद्यालय, चान्ना बागटी, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक एकवीस बारा दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे.
दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना तुमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीकरिता जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. दुसरी जाहिरात आहे धार्मिक अल्पसंख्याक संस्थेची. मानवता विकास मंडळ संचालित पंचशील माध्यमिक प्रशाला, डॉक्टर आंबेडकर नगर, मर्जेवाडी, सोलापूर या प्रशालेत सदर पद शंभर टक्के अनुदानित तत्वावर भरायचे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, विषय असणार आहे इंग्रजी, पदाचे नाव शिक्षण सेवक आणि याकरिता एक पद रिक्त आहे. तरी पात्र उमेदवारांनी रविवार दिनांक चौदा बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पंचशील माध्यमिक प्रशाला, डॉक्टर आंबेडकर नगर, मर्जेवाडी, सोलापूर येथे मुलाखतीस मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात अध्यक्ष सचिव मानवता विकास मंडळ, डॉक्टर आंबेडकर नगर, मर्जेवाडी, सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक चौदा बारा दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तिसरी जाहिरात आहे आश्रमशाळेची. वसंतराव नाईक शिक्षण व आरोग्य संशोधन प्रतिष्ठान, उमरी, तालुका भोकर, जिल्हा नांदेडद्वारा संचालित डॉक्टर भीमसिंग चव्हाण कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, मुक्ताईनगर, तुपेवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या उच्च माध्यमिक आश्रमशाळेत खालील पदे भरायची आहेत. ही पदे अनुदानित असणार आहेत. तर पहिल्या पदाचे नाव आहे प्राध्यापक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed भौतिकशास्त्र. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे प्राध्यापक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता S S C B Ed रसायनशास्त्र. या दोन्ही पदांसाठी संवर्ग आहे S C, S T, S E B C आणि ई डब्ल्यू एस यापैकी.
टीप दिलेली आहे, वरील संवर्गातील पात्र उमेदवारांपैकी उपस्थित असलेल्या उमेदवारांना योग्यतेनुसार प्राधान्य देण्यात येईल. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रांसह दिनांक अकरा बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता डॉक्टर भीमसिंग चव्हाण कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक आश्रमशाळा, मुक्ताईनगर, तुपेवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात अध्यक्ष वसंतराव नाईक शिक्षण व आरोग्य संशोधन प्रतिष्ठान, उमरी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण ही दोन्ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.